श्री मुंगसाजी महाराज व शिष्य कर्मयोगी सिद्धविनायक बोंद्रे यांच्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त गुरु शिष्य भक्ती सोहळा रविवार दिनांक 22 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारी 2026ला संपन्न होत आहे.
यानिमित्त दिनांक 22 व 23 फेब्रुवारी दुपारी 2 ते 6 व 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते 11 दरम्यान ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाचे निरूपण डॉक्टर अर्चनाताई आंबेकर ह्या करतील.
रविवार दिनांक 22 फेब्रुवारी रात्री 8 वाजता हरिभक्त परायण श्री श्रावणबुवा जगताप, नाशिक यांचे समाज प्रबोधनात्मक कीर्तन होईल.
सोमवार दिनांक 23 फेब्रुवारी रात्री 8 वाजता हरिभक्त परायण श्री पुरुषोत्तम बुवा पाटील, इसरूळ यांचे समाज प्रबोधनात्मक कीर्तन होईल.
मंगळवार दिनांक 24 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता परमहंस मौनी बाबा संस्थान येथून चिखली शहरातून भव्य रथयात्रा मिरवणूक निघेल.
सकाळी 11 वाजता हरिभक्त परायण श्री विशाल महाराज खोले, मुक्ताईनगर यांचे काल्याचे कीर्तन होईल.
कार्यक्रमाचे ठिकाण श्री मुंगसाजी महाराज मंदिर, अनुराधा नगर, साकेगाव रोड, चिखली.
तरी भाविकांनी कार्यक्रम, दर्शन व प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
विनीत अध्यक्ष व विश्वस्त मंडळ, श्री मुंगसाजी महाराज सेवा प्रतिष्ठान, चिखली.